मित्र हो, काल सकाळी इंदूबाई ढाकणे नावाच्या एका महिलेनं आपला मोबाईल फोन ऑन केला आणि हा फोन ऑन झाल्याबरोबर पुण्यातल्या pune ग्रामीणच्या पौड पोलिसांना मनोरमा खेडकरवर आपलं जाळं टाकणं सोयीचं आणि सोपं झालं. चार टीम pune पोल pune ग्रामीण पोलिसांच्या तिच्या मागावर होत्या, पण इंदूबाई ढाकणे हिनं फोन ऑन केल्यानंतर manorama khedkar कशी ताब्यात आली हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, गेले काही दिवस आपण रोज या dilip khedkar, manorama khedkar आणि pooja khedkar ज्या I A S प्रशिक्षणार्थी आहेत यांच्याबद्दलच्या वेगवेगळ्या बातम्या आणि गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मित्र हो, पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, आपण कोणत्याही समाजाच्या, व्यक्तीच्या, कुटुंबाच्या विरोधात नाही, पण ज्या स्वरूपात हे pooja khedkar प्रकरण, त्यातली गुन्हेगारी, त्यातला भ्रष्टाचार, त्यातली व्यवस्था आणि प्रशासन आपल्या सोयीप्रमाणे चालवण्याची आणि पळवण्याची जी काही रीत आणि रिवाज काही कुटुंबांनी आणि काही धनाढ्यांनी किंवा भ्रष्ट अधिकाऱ्यांनी हाती घेतलेलं आहे, त्याच्या विरोधातलं आपलं हे कॅम्पेन आहे असं हवं तर समजा. आणि हे कॅम्पेन आपण समाजातल्या तरुणाईसाठी आणि जे काही निष्पाप विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे आपण राबवतोय असं जरी तुम्ही म्हटलं तरी ते काही चुकीचं ठरणार नाही. तर या सगळ्या गोष्टींमधले रोज नवे खुलासे येत आहेत. काल पहाटे इंदूबाई ढाकणे नावाच्या महिलेनं आपला मोबाईल फोन ऑन केला आणि पोलिसांची झडप मनोरमा खेडकरवर पडली. हे काय लफडं आहे, हे काय भानगड आहे, हा काय गुंता आहे, हेच मी आपल्याला सांगतोय. मित्र हो, बुधवारी रात्री साधारण अकरा वाजण्याच्या सुमारास महाड तालुक्यातल्या हिरकणवाडी इथल्या पार्वती हॉटेलवर, पार्वती लॉजिंग बोर्डिंग हॉटेल हे जे काही आहे तिथे दोन लोक पोचले होते. एक खाजगी गाडी घेऊन हे दोन लोक पोचले होते. त्यातला जो गाडी चालवणारा माणूस होता त्याने आपली ओळख ही दादासाहेब ढाकणे अशी करून दिली. आता हे जे पार्वती रिसॉर्ट जे आहे ते पार्वती रिसॉर्ट आहे मनोहर औकीरकर यांचं, आणि हे मनोहर औकीरकर जे आहेत हे स्वतः तिथले स्थानिक आहेत. त्यांचं एक साधारण तळमजला अधिक दोन मजले असं तिथे एक रिसॉर्ट आहे आणि या रिसॉर्टमध्ये हा दादासाहेब ढाकणे नावाचा गृहस्थ पोचला आणि पाऊस खूप पडत होता. त्याच्याबरोबर त्याची आई इंदूबाई ढाकणे होत्या आणि त्याने आपलं आधार कार्ड दिलं, आपली ओळख पटवली आणि तिथे रिसेप्शनजवळ किंवा जिथे स्वागत कक्ष असतो तिथे त्याने सांगितलं की मला आजची रात्र इथे राहायची आहे आणि पाऊस खूप पडतोय, आम्हाला पुढे जायचं आहे प्रवासाला, तर एक रात्र आम्हाला राहू द्या. बाहेर पडणारा धोधो मुसळधार पाऊस, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट आणि कोकणामध्ये जे काही अगदी अस्ताव्यस्त झालेलं पावसामुळेचं जनजीवन आहे हे पाहून माणुसकीच्या दृष्टीने मनोहर औकीरकर यांनी या आईला आणि मुलाला इथे राहू दिलं. त्यांनी एक खोली घेतली आणि ते त्या खोलीत राहत होते आणि त्यावेळेला हे जे नाव आहे दादासाहेब ढाकणे ते आधार कार्डवर होतं आणि त्याने सांगितलं ही माझी आई आहे, तिचं नाव आहे इंदूबाई ढाकणे, तिचंही नाव लिहून घेण्यात आलं. आणि माणुसकीच्या दृष्टीनं इतका पाऊस पडत होता म्हणून त्या महिलेचं आधार कार्ड हे काही तिथे तपासण्यात आलं नाही. हे दोन्ही लोक तिथे राहिले आणि काही वेळा त्यांनी आपला फोन सुरू करण्याचा प्रयत्न केला किंवा दादासाहेब ढाकणे याच्या फोनवरून तो संपर्क सुरू होता जो काही त्यांना करायचा होता तो. पण सकाळी एक गोष्ट अशी घडली, या इंदूबाई ढाकणे यांनी आपला फोन सुरू केला आणि पोलिसांनी जे काही संशयित नंबर किंवा संशयित फोन नंबर मोबाईल कंपन्यांकडे दिलेले होते त्यातल्या एका मोबाईल कंपनीच्या संपर्कातून किंवा त्यातल्या एका कनेक्शनमधून एक गोष्ट अशी समोर आली की manorama khedkar ही महिला हिरकणवाडी या महाड तालुक्यातल्या एका परिसरात आहे, एका रिसॉर्टवर आहे. आणि pune पोलीस pune ग्रामीण पोलिसांनी चार टीम बनवल्या होत्या यांच्या मागावर जाण्यासाठी. त्यातल्या एका टीमने या सगळ्यांवर झडप घातली, या दोघांवरही झडप घातली. आणि त्यानंतर असं लक्षात आलं की इंदूबाई ढाकणे नावाची जी बाई आहे ती प्रत्यक्षात manorama khedkar होती. मनोरमा खेडकरला पोलिसांनी तिथून ताब्यात घेतलं आणि ते महाड जे काही शासकीय रुग्णालय आहे तिथे पोचले. तिथे तिची आधी पोलीस स्टेशनला गेले आणि त्या पोलीस स्टेशनला तिथे तिच्या विरोधात तक्रार जी काय होती त्यानुसार तिला ताब्यात घेतलं गेलं आणि मग त्यानंतरचा जो प्रवास आहे तो पुण्यापर्यंत सुरू झाला. आता हा प्रवास सुरू झाल्यानंतर याच्यातली एक गोष्ट काय आहे की आत्ता अजून पोलिसांकडून असं सांगितलं जातंय की manorama khedkar हिला ताब्यात घेतलं गेलं आणि काल तिला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जे आहेत सुधीर बर्डे यांच्या समोर उभं करण्यात आलं. त्यांनी तिला वीस तारखेपर्यंतची पोलीस कोठडी दिलेली आहे. पण आत्ता गंमत अशी आहे की ज्या संदर्भात तिच्या विरोधात तक्रार आहे, पाच जून दोन हजार तेवीसला तिने एक जे शेतकरी कुटुंब आहे त्याला धमकावलं होतं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मुळशी तालुक्यातल्या धडवली या गावामध्ये या मनोरमा खेडकरने जाऊन एका पासलकर या कुटुंबाला धमकावलं होतं. Point twenty five Webley Scott ही जी काही पिस्तोल आहे ही पिस्तोल घेऊन, या पिस्तोलची किंमत किती आहे तर या पिस्तोलची किंमत आहे चार लाख रुपये. मित्र हो बघा, या पिस्तोल जी या मनोरमा खेडकरने शेतकऱ्यांना धमकवायला जे पिस्तोल वापरले त्याची किंमत आहे चार लाख रुपये आणि पूजा खेडकरने आपलं उत्पन्न आठ लाखाच्या आत सांगून ओबीसीचा फायदा घेतलेला आहे. तर या ज्या काही सगळ्या गोष्टींमधले जे काही झोल आहेत आणि ज्या काही पळवाटा आहेत आणि जे काही बदमाशी आहे ती ही सगळी आपल्या समोर दिसते. आता तिला वीस तारखेपर्यंत कोठडी दिलेली आहे, पण याच्यात एक गोष्ट काय घडलेली आहे की याच्यामध्ये आत्ता आणखी काही लोकांना अटक करण्यात येणार आहे. ते अटक करणारे लोक कोण आहेत तर पाच जून दोन हजार तेवीसला या धडवली गावामध्ये जाऊन या manorama khedkar बरोबर जे बाउन्सर होते, म्हणजे त्यामध्ये महिला बाउन्सर पण होत्या, त्यामध्ये पुरुष बाउन्सर होते आणि त्यांच्या हातात लाठ्या काठ्या होत्या, तर ही सगळी मंडळी अजून अटकेत आलेली नाहीत. ती तर अटकेत यायचीच आहेत, पण त्याचबरोबर आत्ता dilip khedkar हा गृहस्थ देखील वॉन्टेड असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे आता पोलीस दिलीप खेडकरचाही शोध घेत आहेत. आता हे सगळं होत असताना पोलिसांनी ज्या काही तक्रारी दाखल केलेल्या आहेत त्याच्या विरोधात आणि त्याला काउंटर करण्यासाठी ही जी बाई आहे manorama khedkar हिच्याकडूनही युक्तिवाद करण्यात आलेला आहे. आता तिच्या वकिलांच्या म्हणण्यानुसार तेरा महिन्यानंतर या पासलकर कुटुंबाला जाग आलेली आहे किंवा तेरा महिन्यानंतर ही तक्रार दाखल झालेली आहे, तर त्यामुळे या तक्रारीचं गांभीर्य कमी होतंय असं तिच्या वकिलांचं म्हणणं आहे. पण प्रश्न असा आहे की जरी तेरा महिन्याने तक्रार दाखल केलेली आहे तर ती तेरा महिन्याने तक्रार दाखल का केली गेली? याच्या खोलात पोलीस जाणार आहेत का? याच्या खोलात न्यायालयीन प्रक्रिया जाणार आहे का? हे देखील महत्त्वाचं आहे. याचं कारण असं आहे, या खेडकर कुटुंबाने या pune, त्याचप्रमाणे नगर किंवा अगदी वाशिम या सगळ्या भागांमधले, महाराष्ट्राच्या बहुतेक भागांमधले पोलीस आणि तिथली शासकीय यंत्रणा ही आपल्याकडे असलेल्या पैशांनी बटीक करून टाकली होती आणि त्यामुळे एका पासष्ट वर्षाच्या पासलकर कुटुंबातल्या एका सदस्याची तक्रार पोलीस दाखल करून घेणं हे तसं शक्यच नव्हतं. पण आता झालं असं, हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि म्हणून मी म्हटलं ना मित्र की डिजिटल मीडियाची किंवा समाज माध्यमांची जी ताकद आहे ती ही ताकद आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांना जाग आली, हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शासन शासकीय व्यवस्थेला जाग आली आणि त्यानंतर सूत्र हललेली आहेत. त्यामुळे नाव बदलून राहणारी indubai thakre आपला फोन सुरू केल्यानंतर पोलिसांच्या ताब्यात येते आणि तिचं manorama khedkar होतं. आता dilip khedkar अशाच पद्धतीत कुठे काही फिरतायत का हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. आता गंमत बघा की यांच्याकडे इतके प्रचंड पैसे आहेत, पण हे रायगडच्या पलीकडे पण पळू शकले नाहीत, इतकी ही मंडळी भेदरलेली आहे. याचं कारण असं आहे की पळायचं तर पळायचं कसं आणि किती लांब पळायचं. पोलीस, जसं आपण म्हणतो की कानून के हात लंबे होते, तसं पोलिसांचे हात पण लांब असतात. फक्त ते लांब हात कधी कामाला लागतात हाच खरा प्रश्न आहे. आता pooja khedkar या तरुणीने जे काही अति करण्याचा प्रयत्न केला त्यातून अख्ख्या खेडकर कुटुंबाची माती झालेली आहे आणि ती दिवसागणिक होत राहणार आहे. manorama khedkar हिला ताब्यात घेतल्यानंतर दिलीप खेडकरचा शोध सुरू करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे लोक हा पाच जूनचा हल्ला करण्यासाठी पासलकर कुटुंबाला धमकावण्यासाठी जीवे मारण्याच्या, पासलकर कुटुंबातल्या या पंढरीनाथ पासलकर यांच्या कानपट्टीवर हे पिस्तूल लावलं अशी त्यांची तक्रार आहे, पण हे पिस्तूल खिशात ठेवता येत नाहीये म्हणून मनोरमा खेडकरने हातात घेतलं होतं असं dilip khedkar यांचं म्हणणं आहे. आता जे काही आहे त्याचा शोध हा पोलिसांनाच घ्यायचा आहे, पण पोलीस हा त्यांचा स्वाभिमान दुखावल्यानंतर तरी जागे होणार आहेत का, हाच खरा pune पोलीस म्हणजे pune ग्रामीणचे जे पोलीस आयुक्त आहेत पंकज देशमुख आणि pune शहरचे जे पोलीस आयुक्त आहेत अमितेश कुमार यांच्यासाठी हाच खरा प्रश्न आहे की तुमच्या स्वाभिमानावर, तुमच्या वर्दीवर आणि तुमच्या वर्दीत असलेल्या पोलिसांवरच टाच आणण्याचा किंवा त्यांना वाकुल्या दाखवण्याचा प्रयत्न एक राज्यातलं कुटुंब करतंय आणि ते तुम्ही किती वेळ आणि कोणत्या आधाराखाली सहन करणार आहात, राज्यातली जनता उघड्या डोळ्याने तुमचा तमाशा पाहते. मित्रहो, आपल्याला काय वाटतंय, पोलीस आणि महसूल प्रशासकीय व्यवस्था बटीक झाल्यामुळे खेडकर कुटुंब किंवा त्यांच्यासारख्या काही कुटुंबाचं फावलंय का? dilip khedkar यांना आता वॉन्टेड म्हणून किंवा पाहिजे म्हणून पोलिसांनी फरमान काढलेला आहे. dilip khedkar manorama khedkar सारखाच हाती येईल असं आपल्याला वाटतंय का? या सगळ्या प्रकारामध्ये पोलीस आणि महसूल प्रशासन यांचा सगळ्यात मोठा सहभाग आहे आणि जोडीला आरोग्य खात्यानेही हातात हात घातलेत असं आपल्याला वाटतं का? जर असं आपल्याला वाटत असेल तर आपण आमच्या व्हिडिओच्या खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि आपण कळवलेल्या प्रतिक्रियांवर आपण उद्याचा एक वेगळा व्हिडिओ करणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.